हो, हो, कर. सगळे.
सर, मी मंगरुळपीर तालुका, जिल्हा वाशिम येथून भाडं घेऊन आलो होतो परांडा तालुक्यात कपिलपुरी या गावात. या गावात आल्याच्या नंतर माझी गाडी व माझे दोन ड्रायव्हर इथं त्या लोकांनी जप्त करून घेतले. ते बोलले की मुकरदमला माझ्याकडे आणा, त्याच्यानंतर तुमची गाडी आणि ड्रायव्हर आम्ही सोडू. त्या मुकरदम आणि त्यांच्यामध्ये काय वादविवाद आहे ते आम्हाला माहीत नाही. ते बोलतात की आमचे 20 लाख रुपये घेऊन मुकरदम पळून गेला, तुम्ही आणून देसाल तेव्हा तुमचा ड्रायव्हर आणि तुमची गाडी सोडू, नाहीतर तुम्ही जर काही कमी जास्त केलं तर आम्ही तुमचे ड्रायव्हर आणि गाडीला गायब करू, ही धमकी आम्हाला देत आहे. त्याच्यानंतर आम्ही परांडा पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेलो असता काल सर्च वॉरंट काढून आम्ही आलो होतो. काल पोलीस स्टेशनला गेला असता त्या लोकांनी आम्हाला दिवसभर असं फिरवलं आणि संध्याकाळी एक पोलीसवाले घेऊन गेले आणि एका ड्रायव्हरला घेऊन आले. आता ते लोक, मालक लोक बोलतात की एक ड्रायव्हर फरार आहे आणि गाडी कुठे आहे हे आम्हाला माहीत नाही. 3 तारखेपासून सर आम्ही त्यांच्या शोधाशोधीत आहे. त्याच्यानंतर आम्ही धाराशिव इथे आलो होतो. SP सरांना भेटलो. SP सरांना भेटून SP sir बोलत आहे की संध्याकाळपर्यंत तुमचं काम आम्ही करू. माझं त्या गाडीवर सगळं म्हणजे घर सगळं त्या गाडीच्या भरोश्यावरच आहे सर, म्हणून एवढी तळमळ चालू आहे.
माझं नाव प्रणाली उज्ज्वल पवार. तर ते म्हणजे ते लोक बोलत होते आम्हाला की आज संध्याकाळपर्यंत तुमची गाडी तुम्हाला देऊन देऊ आणि ड्रायव्हर पण देऊन देऊ. नंतर त्यांनी आम्हाला दिवसभर इकडे तिकडे फिरवलं. आम्हाला त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर जायची सुद्धा म्हणजे हे नव्हती, हिंमत नव्हती. आम्हाला मारतील असं कळलं होतं. 50-60 मुलं तिथे येणार होते. आम्ही दिवसभर पोलीस स्टेशनच्या बाहेर गेलो नाही. त्यांनी आम्हाला संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत असंच फिरवलं. तिचे पोलीस कर्मचारी सुद्धा आम्हाला साथ द्यायला तयार नाही आहे. आमचे पोलीस जे आम्ही दोन आणले ते पण पूर्ण कार्यवाही त्यांनी केली नाही. त्यांनी फक्त सर्च वॉरंटनुसार फक्त ते कुंतल पिंपळकर यांच्या घरी जाऊन तेवढं ते शोधलं. तिथं ते पूर्ण फरार झाले होते. टोळीसहित घर मालक सुद्धा फरार झाला. एकच माणूस होता, तो त्यांचा वडील होता, पण तो म्हणत होता की मी इथं काम करतो. त्याच्यानंतर आम्ही पोलीसला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये वापस आलो. त्यांनी आम्हाला संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत फिरवलं. ते म्हणत होते गाडी आणि ड्रायव्हर दोन्ही आणून देऊ, पण त्यांनी एकच ड्रायव्हर आणला, एक फरार आहे.
त्याची आम्हाला नोंद नाही आणि गाडी पण, गाडी कुठे आहे हे पण सांगत नाही आहे. त्याच्या आधी तो पोलीस पाटील त्या गावचे सांगत होते की गाडी आमच्याचकडे आहे. आता त्यांनी पण त्यांचे शब्द बदलून टाकले, गाडी कुठे आहे हे सांगत नाही आणि ड्रायव्हर पण, एक ड्रायव्हरची दक्षता ते घेत नाही आहे. आम्हाला गाडी आणि ड्रायव्हर दोन्ही पाहिजे.
तुम्ही आज SP साहेबांना भेटले काय?
हो, आम्ही आता 10-11 वाजता SP साहेबाला भेटलो. साहेब बोलले संध्याकाळपर्यंत तुम्हाला गाडी भेटून जाईल.
परंडा पोलीस स्टेशनला जाऊ बोलले, तिथं आम्हाला.
हा.